खमंग खुसखुशीत पौष्टिक पालक वडी बनवायला सोपी आणि खायला एकदम टेस्टी लागते. जे पालकची भाजी खात नाहीत ते सुद्धा खूप आवडीने खातील. बनवायला जास्त वेळही लागत नाही. त्यासाठी मी इथे घेतलंय निवडून स्वच्छ धुवून बारीक चिरलेला दोन वाटी पालक. मध्यम साईजची एक जुडी पालक घेतलेली. बारीक पानांची मस्त कोवळी गावरान पालक आहे. ह्यासाठी छोटंसं वाटण करूया. तर मिक्सरच्या छोट्या भांड्यात घेतलंय दीड चमचा धणे, दोन हिरव्या मिरच्या, आठ दहा लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा. पाणी न घालता मिक्सरला असं जरा दरदरीत वाटून घेतलंय. आणखी यात तुम्ही थोडासा ओवा किंवा जिरे पण घेऊ शकता. वाटलेलं साहित्य पालकात घालून घेते. एक वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, दोन वाटी बारीक चिरलेला पालक होता, त्यासाठी त्याच्या अर्ध्या प्रमाणात म्हणजे एक वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीरचं प्रमाण थोडंफार कमी जास्त चालेल. आणखी यात घालूया एक वाटी बेसन पीठ. सुरुवातीला मी बेसन एक वाटी घेतलंय. मिक्स केल्यानंतर लागलं तर आणखी घालूया. एक चमचा तांदळाचं पीठ, एक चमचा पांढरे तीळ, पाव चमचा साखर, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा किंवा आपल्या आवडीनुसार घरगुती लाल तिखट. आपण हिरवी मिरची पण घातली, त्या अंदाजाने तिखट घाला. त्यानंतर इथे मी दोन चमचे दही घेतलंय. दही असं जरा फेटून घालायचं. पालक आहे त्यामुळे थोडं तरी आंबट घालावं. दही नसेल घालायचं तर अर्ध्या लिंबाचा रस घालू शकता किंवा थोडंसं चिंचेचं पाणी घातलं तरी चालेल. दोन चिमूट हिंग आणि अर्धा चमचा गरम मसाला घालून पाणी न घालता आधी हाताने असं मिक्स करून घ्यायचं. असं जरा मिक्स केलं की अंदाज येतो की आणखी बेसन लागेल की नाही. तर मला बेसन कमी वाटतंय, अजून बेसन घातलंय. म्हणजे बारीक चिरलेली पालक कोथिंबीर मिळून तीन वाटी होतं, त्यासाठी मला दोन वाटी बेसन लागलंय आणि एक चमचा तांदळाचं पीठ. बेसनचं प्रमाण थोडंफार कमी जास्त होऊ शकतं. मीठ मी अजून घातलेलं नाहीये. असा जरा गोळा झाला की मिठाचा अंदाज चुकत नाही. तर आत्ता घालूया ह्यात चवीनुसार मीठ. चमचाभर पाणी घालते. मिक्स करताना ह्या पद्धतीने चुरल्यासारखं करायचं. ह्याच्यात दही आहे, पालक कोथिंबीरीत पण ओलावा असतो, त्यामुळे पाणी खूप जास्त लागत नाही. मला फक्त एक चमचा पाणी लागलंय.
दही पातळ असेल तर कदाचित पाणी लागणारही नाही, त्यामुळे पाणी आधीच न घालता सुरुवातीला व्यवस्थित एकदा मिक्स करून बघायचं, नंतर अंदाजाने पाणी घालू शकता. ह्यात आपण सोडा वगैरे घालणार नाही आहोत. असं मिनिटभर जरा फेटून घेतलं की मस्त खुसखुशीत वडी तयार होते. ह्यात जर तुम्ही दही घालणार नसाल तर एक चमचा तेल जरूर घाला. अशी एवढी तयारी झाली की गॅसवर पाणी गरम करायला ठेवायचं. त्यानंतर चाळणीला किंवा ताटात करणार असेल तर ताटाला नेहमीप्रमाणे असं तेल लावून घेऊया, म्हणजे वाफवल्यानंतर वड्या सहज निघतील. तयार केलेलं पालकवडीचं मिश्रण ह्यात घालून घ्यायचं. त्यानंतर हात पाण्यात बुडवून ह्याप्रमाणे एकसारखं थापून घेते. पालक वडी आपल्याला किती जाड किंवा पातळ आवडते त्याप्रमाणे वडी थापायची. आवडत असेल तर वरून पण थोडेसे तीळ घालू शकता. तीळ घातल्यानंतर वरून जरा दाबून घ्यायचं ह्याप्रमाणे. गॅसवर ठेवलेलं पाणी आता गरम झालंय. ह्यात ही चाळण ठेवून अठरा ते वीस मिनिटं वड्या वाफवून घेऊयात. वीस मिनिटानंतर गॅस बंद करून बघूया. हे बघा, पालक वडी व्यवस्थित वाफली गेली आहे. पाण्यात हात बुडवून असं चेक करायचं, हाताला काही चिकटलं नाही म्हणजे वडी व्यवस्थित शिजली आहे. कुठलीही वडी वाफवताना कमी गॅसवर वाफवायची नाही. तर ही पालक वडी मी पाणी गरम झाल्यानंतर पहिली पाच सहा मिनटं हाय फ्लेम आणि त्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली. पालक वडीच्या जाडीनुसार वडी वाफवायला थोडाफार वेळ कमी जास्त लागू शकतो. न तळता वाफवल्यानंतर अशीच ही वडी थोडीशी गरम असतानाच खाल्ली तरी खूप मस्त लागते. पण आपण ह्या वड्या शालो फ्राय करणार आहोत, त्यासाठी आधी हे संपूर्णपणे थंड करून घ्यावं लागेल. थंड झाल्यानंतर आता सुरीने आपल्या आवडीच्या आकारात साईजमध्ये वड्या कापून घ्यायच्या. गरम असतानाच वड्या कापायला गेलात तर व्यवस्थित आकार येणार नाही, त्यामुळे संपूर्णपणे थंड झाल्यानंतरच कापायच्या. त्यानंतर कालतीने असं केलं की वड्या सहज निघतात. जेवढ्या पाहिजे तेवढ्याच वड्या तळायच्या. उरलेल्या वड्या डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवल्या की पाच सहा दिवस फ्रीजमध्ये आरामात टिकतात. पाहिजे तेव्हा चहाबरोबर वगैरे तळून खाऊ शकतो. पालक वडी तळण्यासाठी पॅनमध्ये थोडंसं तेल घातलंय. तेल मध्यम गरम झालं की अलगदपणे वड्या सोडायच्या. तेल आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त घालू शकता किंवा कोणाला भजीप्रमाणे डीप फ्राय केलेल्या वड्या आवडत असतील तर तसंही करू शकता. एका वेळेस जेवढ्या बसतील तेवढ्याच वड्या घालूया. आपण पालक वडी कमी तेलात तळतोय, त्यामुळे वड्या तेलात घातल्यानंतर असं जरा हलवून घेतलं की सगळ्या वड्यांना एकसारखं तेल लागतं. गॅस मीडियम आहे. साधारण दीड दोन मिनिटांनंतर खालची बाजू अशी व्यवस्थित झाली की वड्या पलटी करायच्या. पालक खूप पौष्टिक आहे, पण पालकाची भाजी सगळेच आवडीने खात नाही, पण अशा गरमागरम वड्या करून दिल्या तर आवडीने खातील.
नक्की बनवून खा, कशा झाला हे सुद्धा कळवा. गरज वाटली तर वड्या परत पलटी करायच्या. सगळीकडून असा छानसा कलर आल्यावर वड्या तेलातून काढून घ्यायच्या. आता ह्यात आणखी तेल न घालता बाकीच्या वड्या ह्याच तेलात तळून घेते. मस्त अशी खमंग एकदम टेस्टी पालक वडी तयार. Recipe आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. लवकरच भेटूयात अशाच एका छानसा रेसिपीसोबत.